नमस्कार, मी पोचलो आहे आता परळीमध्ये. परळी वैजनाथ मंदिरला निघालो आहे. स्टँडवरून उतरून आता ह्या मार्गे जाणार आहे मी. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक जे vaijnath mandir आहे त्या ठिकाणी मी चाललो आहे. रात्रभर प्रवास करून आलो आहे मित्रांनो आणि आता मला पहिल्यांदा इथं शोधायचं आहे आंघोळीसाठी कुठं काय आहे काय सोय, तर ते आधी शोधायला आंघोळ करून मग सगळं आवरून नाश्ता थोडंफार चहा घेऊन मगच देवाला जायचं आहे. कारण एकदा आत गेलं की मला जवळ 4 तास लागणार सगळे व्हिडिओ शूटिंग वगैरे करून बाहेर यायला. तर पहिल्यांदा हे सगळं आवरूया आणि मग आपण मंदिरात प्रवेश करूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, बम बम भोले. इथून पुढं मित्रांनो एक 1.5 किलोमीटर, 1.5 ते 2 किलोमीटर आहे असं समजतंय. मी पायीच निघालो आहे, पण आता बघूया पुढं काय मिळते काय. रिक्षा वगैरे मिळाली तर हात करून जाणार, पाठीमागे तर काय काय त्याला दिसत नाही. आणि हा बाजारपेठ एरिया नाही आहे, थोडासा ऑड एरिया आहे, त्यामुळे इथं रिक्षा वगैरे मिळेल का नाही सांगता येत नाही. मी आता टू व्हीलरवाला कोणाला तरी हात करून जाणार. व्हिडिओ कसे वाटतात सांगा आणि हे अशी घाण कुठं करू नका. सगळ्या नगरपालिकांना सगळ्यांना सूचना आहे की अशी घाण ठेवू नका. नगरपालिकांनी सुद्धा आणि प्रत्येक नागरिकांना सुद्धा अगदी जबाबदारीनं वागा. कचरा आपला देश आणि आपलं हे सगळं आपण जिथं राहतो. आता काल एका बस स्टँडवर गेलो होतो मित्रांनो मी, आणि इतकी म्हणजे इतकी घाणेरडी अवस्था होती तिथं, तर वाटत होतं की इथं माणसं राहतात, माणसं या बस स्टँडवर राहतात की जनावर राहतात, म्हणजे इतकी वाईट परिस्थिती होती. खरोखर स्वच्छता अजूनही आपल्या भारत देशामध्ये स्वच्छतेचं महत्त्व अजून कळालेलं नाही आहे. हे बघा इकडं तर स्वच्छता अजूनही बरीचशी बाकी आहे. प्रोत्साहन द्यायला पाहिजे स्वच्छतेसाठी. ओ दादा, मित्रांनो रिक्षा मिळाली मला. vaijnath mandir जाणार काय? मंदिर मंदिर
मंदिर बैठो ना, पुढे आगे बढ़ो, आगे बढ़ो ना.
बसा इकडे बसा. आगे साहित्य है ना मन.
चलो ठीक है. 20 रुपये नहीं है, 20 रुपये, 20 रुपये.
हाँ क्या? हाँ चलेगा ना सर.
हाँ नहीं नहीं, पीछे रख दो बैग वाले.
20 रुपये. मित्रांनो काकाने मला आता सांगितलं 20 रुपये होणार म्हणून. कितना किलोमीटर आहे यहाँ से?
मंदिर बस स्टैंड से ये 2 किलोमीटर आता, यहाँ से 1.5 किलोमीटर है.
दोन किलोमीटर आहे. मागे बघा फोनवर बोलतात लोक, काय गाडी चालव.
1 hour later.
रिक्षा तर गेली मित्रांनो, बरोबर मला परळी वैजनाथ मंदिराच्या अगदी समोर आणून त्याने सोडलं. आणि पहिलं दर्शन जे झालं ते तुम्हाला दाखवतो मला. श्री वैजनाथ ज्योतिर्लिंग देवस्थान, ओम नमः शिवाय, सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत असं भरलेलं आहे. मी तर पहिल्यांदा आलो इथं. वर जाऊया आपण. आणि पहिल्यांदा जायच्या आधी इथं भक्तनिवास आहे. भक्तनिवासमध्ये चौकशी करूया जरा, आंघोळीची काय सोय होते का. इकडं पण एक भक्तनिवास आहे बघा. डाळिंबर, केळी, सफरचंद बरोबर एक वेगळं फळ मला बघायला मिळालं. आजीला विचारूया. आजे, काय कसलं फळ आहे
कोणतं हे?
हे?
का ते ओली खारीक म्हणते, ओली खजूर म्हणते.
हां हां, खजूर काय, वल्ली खजूर.
लेके जाओ.
हां, लेके जाते वक्त जातो. इथं सुद्धा एक भक्तनिवास आहे, बघूया आपण. ट्रस्टचं भक्तनिवास आहे, AC रूमसुद्धा आहेत. बघूया काय होतं. आज जाऊन जरा आंघोळीची फक्त व्यवस्था झाली तर बस आहे. मित्रांनो, फक्त AC room available आहे आणि 1500 रुपये भाडं आहे. बाकी सगळं त्याला तुम्हाला साईडला सगळ्या सुविधा इथं मिळतील. बाकीच्या अंथरून पांघरून, 2 बेड, साईडला एक बेड वगैरे सगळं मिळते.
A few moments later.
मित्रांनो, आंघोळ तर झालेली आहे. पहिल्यांदा हे हातातलं साहित्य आणि हे जे बॅग आहे त्यामध्ये कॅमेरा, स्टँड आणि इतर साहित्य, त्यामुळे लई फार म्हणजे फार असं खांदे ते दुखायले, पाठ दुखायले पूर्ण. आणि लगेज रूम कुठं आहे का बघूया. लगेज रूम शोधूया. हे सगळं ठेवून मगच जेवायला जाऊया. क्या नाम है तुम्हारा?
ओमकार.
ओंकार. पूरा नाम? कितना लेते हो इसके?
आप देंगे वो देना.
हाँ. चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, चोखा म्हणे ऐसा लावण्याचा पुतळा, पुतळा.
ओके, कोल्हापूर. तर मित्रांनो, ह्या मुलग्याकडनं इथं ते लावून घेतलो आणि आता वर जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी. तर लगेज रूम इथं आहे, सामान ठेवण्याची खोली म्हटले, बघूया सामान ठेवण्याची खोली आहे का इथं. ATM सुद्धा तुम्हाला इथं अवेलेबल आहे. मंदिराच्या बरोबर दारातच SBIचं ATM आहे, मंदिराच्या प्रवेशद्वारातच सामान ठेवण्याची खोली आहे इथं. बघूया आतमध्ये जाऊन. लगेज रख सकते ना? 6 नंबर, 6 नंबर में रखना है.
शांत आहे वातावरण.
तुमचं नाव,
हां,
तुमचं नाव 400 अभ्यास नाही करते म्हणायला दोन काय डिस्टर्ब करते आणि अभ्यास कशाच राहील. हा, नाव, मोबाईल नंबर. आजकाल काय काय तुम्ही डेली करता 10 रुपये होते.
ओके, धन्यवाद. इथं मित्रांनो अशी कुलूप व्यवस्था आहे, इथं कुलूप लावून देतात ते, असं लॉकर आहे तिथं, लॉकरला कुलूप लावून देतात, चावी आपल्याकडेच राहते. मित्रांनो, मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इथं SBIचं ATM आहे. तुम्ही आलात इथं अगदी प्रवेशद्वाराच्या अगदी समोरच SBIचं ATM आहे आणि ATMच्या बरोबर शेजारीच ही सामान ठेवण्याची खोली आहे. आणि मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या तिथंच शनी मंदिर आहे, तिथं शनी मंदिर दाखवतो तुम्हाला. इथं अगदी तुम्ही पायऱ्या चढून वर येतानाच शनी मंदिर इथं आहे आणि इथं भक्तनिवास आहे. इकडं तुम्हाला जर राहायचं असेल तर इथं भक्तनिवासाच्या खोल्या आहेत आणि इथं वक्रेश्वर मंदिर आहे. आपण आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे जेवण वगैरे सगळं नंतर बघूया. इथं पण दर्शन पासची व्यवस्था आहे. 100 रुपये दर्शन, जर स्पेशल दर्शन तुम्हाला पाहिजे असेल तर 100 रुपये आहे. आपण स्पेशल दर्शन काय घ्यायला नको, आपण तसंच जाऊया. मित्रांनो, इथं चप्पल काढण्याची व्यवस्था आहे आणि इथं ट्रस्टनं एक बोर्ड लिहिलेला आहे बघा, आपली पादत्राणे इथे सोडा, येथेच का सेवा माफक आहे. आणि हे सगळं असं लिहिलेलं आहे, वाचा तुम्ही. टोकन नंबर घ्यायचा आहे. तर दादांनी सांगितलं की कुठल्या या रूटनं रिकामच आहे काय?
रिकामच गर्दी नाही, काही नाही, पटकन जा.
Okay okay.
खूप छान दर्शन.
नमः शिवाय, नमः शिवाय. मित्रांनो, मी कुठल्याही मंदिरात पहिल्यांदा जाताना उंबऱ्यावर डोकं ठेवल्याशिवाय पुढे जात नाही. मला त्या आदमापूर मंदिरापासून, मामांच्या समाधी मंदिरापासून ही सवय लागली की आत येताना पहिला उंबऱ्यावर डोकं टेकूनच पुढे जायचं. तर तशी सवय मी प्रत्येक ठिकाणी पाळलेली आहे. बेल
बेलपत्र है वाला बेलपत्र 100 रुपये का बेलपत्र माला चढ़ाती भगवान को बेलपत्र फूल।
हां किती 100. इथं मित्रांनो हे अन्नछत्र आहे. तयारी सुरू आहे, श्रावण महिन्याची तयारी बहुतेक सुरू आहे. इथं श्रावण महिन्यात भरपूर आता गर्दी होणार. आतमध्ये सुद्धा इथं तुम्हाला दोरे, खेळणी, पुस्तकं वगैरे हे सगळे प्रसाद वगैरे सगळे मिळेल. पलीकडे तुम्हाला बेल वगैरे सगळं मिळेल. अहिल्यादेवींचा इथं पुतळा आहे मित्रांनो. खरोखर अहिल्याबाईंनी फार म्हणजे फार मोठं काम आपल्या आयुष्यात करून गेल्या की जी मंदिरं आहेत ती मंदिरं पुनर्स्थापित करण्याचं काम अहिल्याबाई होळकर यांनी केलेलं आहे. त्या अहिल्या देवीसाठी खरंच एकदा सगळ्यांनी वंदन करूया अहिल्यादेवींना. त्यांच्या या कार्यासाठी खरंच शतशः नमन. धर्माचं कार्य केलं मित्रांनो. इथं काय तर लिहिलं आहे, आपण वाचूया. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी चैत्रशुद्ध 7 शके 1706 इसवी सन 1784 शुक्रवार रोजी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. श्री vaijnath mandir विश्वस्त मंडळ, परळी वैजनाथ, श्रावण शुद्ध शके 2001ला हा हे केलेलं आहे. बघा, मी सांगाल तो ते बरोबर आहे. <clears throat> भाविकांना ट्रस्टच्या वतीनं विनंती केलेली आहे. बघा काय विनंती, मंदिरात हो मंदिराच्या आवारात शांतता ठेवावी, मंदिराचे पावित्र्य अबाधित ठेवावे, बेलफूल देवावर व्हावे, पायदळी पडणार नाही याची काळजी घ्यावी, ट्रस्टला सहकार्य करावे, यात्रेकरूंनी स्वतःचे सामान स्वतः सांभाळावे, आपल्या मौल्यवान वस्तू, ह्या काही इतर सूचना आहेत मित्रांनो. मित्रांनो, हे त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे बाहेरच्या बाजूला, दर्शन घेऊन आता इथं घृष्णेश्वराचं मंदिर आहे, घृष्णेश्वर. हा गाभारा आहे मित्रांनो आणि वर कळस बघा, गाभारा, ते प्रवेशद्वार तिकडं आहे आणि सभामंडप सुद्धा तिथं आहे. इथं मित्रांनो वरुणेश्वर मंदिर आहे आणि वरुणेश्वर मंदिराच्या शेजारीच नारद मुनींचं मंदिर आहे.
नारद मुनींचं मंदिर आहे. मित्रांनो, दर्शन इतकं सुंदर झालं कारण आज कोणच नव्हता, गर्दी एकदम म्हणजे एकदम कमी होती आणि दर्शन फार म्हणजे फार सुंदर झालं. आतले व्हिडिओ करता आले नाहीत कारण आतले एक पावित्र्य आपण राखून ठेवायचं असतं. मला व्हिडिओ जर केला असता तर कोण काय नाही म्हटलं नसतं, पण राहू दे म्हटलं मी नको करायला, कारण पावित्र्य आपणच अबाधित राखायला पाहिजे. मी मंदिराच्या बाहेरून व्हिडिओ करतोय आता. हा गाभारा आहे मित्रांनो, काय काय आहे बघूया आपण. तुम्हाला जर नारळ फोडायचं असेल तर इथं नारळ फोडण्याची जागा आहे. आपण औंढा नागनाथ इथं बघितलेले तसे इथं वासुदेवसुद्धा आहेत. असे वासुदेवसुद्धा बाहेर बसलेले आढळतात मित्रांनो. इथं औंढा नागनाथाचं मंदिर आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पर्वणी घ्या परळी वैजनाथचं दर्शन, अगदी लाईव्ह खरोखर दर्शन घ्या मित्रांनो. बोला बोला भोलेनाथ महाराज की जय. ते नंदी आहेत आणि मित्रांनो इथं 3 नंदी आहेत, तुम्हाला बघत दिसत असतील, 3 नंदी आहेत या ठिकाणी. आणि इथं समोरच श्री घृष्णेश्वराचं मंदिर आहे. इथे बांधकाम किती जुनं आहे बघा मित्रांनो, आणि फार म्हणजे फार उंची आहे त्याची. मी तुम्हाला फिरून दाखवतो असं इकडं कॅमेरा इकडं करून. फार म्हणजे फार उंची आहे आणि अगदी सुबक असं बांधकाम आहे. मला वाटतं लाकडात कुठल्या तरी असं हे केलेलं आहे बघा काय. आणि फार सुंदर रेखीव काम इथं दिसतंय आपल्याला. थोडंसं कॅमेरामुळं व्यवस्थित शूट झालं नसेल, पण फार म्हणजे फार सुंदर असं रेखीव काम आपल्याला इथं अगदी मंदिराच्या गाभाऱ्याच्या समोरच सभामंडपामध्ये बघायला मिळतं. मित्रांनो, प्रवेशद्वार इथं आहे आणि प्रवेशद्वाराच्या शेजारी जिथं अहिल्यादेवींचं पुतळा आहे आणि इकडं आपल्याला श्री रामेश्वर मंदिर आणि श्री नागेश्वर मंदिर दिसतंय. पुरुषांसाठी स्वच्छतागृह, स्त्रियांसाठी स्वच्छतागृह इथं आहेत. मित्रांनो, दर्शन तर फार सुंदर झालं कारण आज गर्दी काहीच नव्हती. अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. इथं आल्यानंतर एक वेगळंच समाधान आहे खरोखर. या एकदा इथं परळीमध्ये आहे मंदिर हे, अगदी तुम्हाला तुळजापूरपासून जवळ आहे, औंढा नागनाथपासूनही जवळ आहे. दर्शनाची व्यवस्था आणि इथलं सगळं नियोजन वगैरे फार म्हणजे फार सुंदर आहे. जय बाबा.
मित्रांनो दर्शन वगैरे झालेलं आहे, आता निघूया. कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. ओम नमः शिवाय, बम बम भोले. प्रसाद मित्रांनो इथं ठराविक वेळेलाच आहे, फक्त दुपारी 1ला आणि संध्याकाळी 7ला असा दोनच वेळेला फक्त प्रसाद मिळतो, दिवसभर प्रसाद नसतोय. आणि प्रसादासाठी 1 तास आधी पास घ्यावा लागतो तरच तुम्हाला प्रसाद अवेलेबल होतोय. तर हे लक्षात ठेवा, दुपारी 1ला आणि संध्याकाळी 7ला दोनच वेळा प्रसाद आहे इथं. तर मला प्रसाद काय मिळाला नाही, त्यामुळं आता मी काय करणार, बाहेरच कुठेतरी गेस्ट हाऊसमध्ये बाहेरच कुठेतरी जेवणार आहे. बघूया आता कुठे जेवायला मिळते. बस स्टँड आहे मित्रांनो आणि बस स्टँडच्या शेजारीच इथं हॉटेल अवधूत शुद्ध शाकाहारी भोजनालय आहे. तुम्हाला जर जेवायचं असेल तर इथल्या इथं तुम्ही जेवू शकताय, जेवून जाऊ शकताय. आज जाऊया आपण, तिकडे बस स्टँड आहे.